नमस्कार, आपण पाहत आहात Times 45 news channel. कवयित्री नूरजहाँ शेख यांना फातिमाबी शेख साहित्य रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल गणेशगाव ग्रामस्थ आणि पत्रकार बांधवांच्या वतीने सन्मान. लातूर येथे तिसरे युगस्त्री फातिमाबी शेख मुस्लिम मराठी साहित्य संमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. त्या संमेलनात माळशिरस तालुक्यातील पूर्व भागातील गणेशगाव येथील कवयित्री नूरजहाँ फखरुद्दीन शेख यांना 2025चा फातिमाबी शेख साहित्यरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. ग्रामीण मुस्लिम मराठी साहित्य संस्था महाराष्ट्र शाखा लातूर यांनी आयोजित केलेल्या तिसरे राज्यस्तरीय फातिमाबी शेख मुस्लिम मराठी साहित्य संमेलन लातूर येथील भालचंद्र ब्लड बँक येथे सुप्रसिद्ध साहित्यिका लेखिका मलेका मेहबूब शेख सय्यद यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाले. त्यामध्ये गणेशगाव येथील कवयित्री नूरजहाँ फखरुद्दीन शेख यांना त्यांच्या लेखणीद्वारे मुस्लिम मराठी जाणीवांना अभिव्यक्त केले व वाङ्मयीन विश्वात मोलाची भर घातली आहे. त्यांचे माझं शिवार मराठी काव्यसंग्रह, मन की लहरे हिंदी काव्यसंग्रह प्रकाशित झाले आहेत. तसेच त्यांनी शेतकऱ्यांच्या व सामाजिक समस्यांवर प्रखर लेखनाद्वारे वृत्तपत्रातून आवाज उठवला आहे. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याबद्दल यंदाचा साहित्यरत्न फातिमाबी शेख हा पुरस्कार 2025चा पहिल्या संमेलनाध्यक्षा अनिसा सिकंदर शेख यांच्या हस्ते देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. यापूर्वीही त्यांना अहिल्यादेवी होळकर राज्यस्तरीय ग्रामपंचायत पुरस्कार, काव्यसम्राज्ञी पुरस्कार, काव्यरत्न पुरस्कार, आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेले आहेत. या संमेलनात महाराष्ट्रातून नामवंत कवी सहभागी झाले होते. कवयित्री व पत्रकार नूरजहाँ शेख यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल गणेशगावचे सरपंच सदाशिव शेंडगे, पोलीस पाटील भाईसाब शेख, बालम शेख, कुंडलिक शेंडगे व साप्ताहिक गावकूसचे संपादक विष्णू बिचकुले, पत्रकार संजय लोहकरे, Times 45 न्यूज मराठीचे संपादक हुसेन मुलानी, पत्रकार लक्ष्मीकांत कुरुटकर, फिनिक्स स्कूलचे पालक संघ अध्यक्ष निलेश वाघ, उपाध्यक्ष महादेव कोळेकर, महिला पालक संघ अध्यक्षा शीतल भुजबळ, उपाध्यक्षा माया कोळी यांनी त्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला.
गणेशगाव प्रतिनिधी नूरजहा शेख.